अवकाळी पावसाने काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालाय. हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. हिंगोली अवकाळी पावसामुळे कारेगाव, शिंगीडांगा, शिवणी, हिंगोली, सेनगाव या भागात कांदा, ज्वारी, संत्रा, टमाटे या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या सरी कोसळतायत. अवकाळी पावसानं काल रात्री जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये हजेरी लावलेली आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेण्याची भीती शेतकऱ्यांना पडली आहे. काढणीला आलेल्या पिकांची नासाडी करणारा हा पाऊस असल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. संत्रा, कांदा, ज्वारी यासह अनेक पिकांना या अवकाळी पावसाचा फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेताची पाहणी करून नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे.
मौजे शिवनी बुद्रुक, कारेगाव, पारडी, शिवनी खुर्द या परिसरामध्ये अनेक झाडं मोडून पडले. वादळी वारा झाला, गारपीट झाली. गारीने उभ्या पिकाचं, कांदा पीक, टमाटा, ज्वारी अशा अनेक पिकाचं भरपूर नुकसान झालं आणि कोणाच्या घरावरले पत्रं उडून गेले, झाडं मोडून पडले. आम्हाला जी विद्युत पुरवठा होणारी जी लाईन आहे कारेगाव पारडी परिसरातून पुसेगाव फिटरवरून येणारी तेहतीस केवीची, त्याच्या जवळपास पंचवीस ते तीस पोल मोडून पडलेत. त्याचं काम त्वरित शासनाने करावे आणि ज्या पिकाचं नुकसान झालं आहे त्याचे पंचनामे करून परिसरातील या गावामध्ये जितक्या गावामध्ये नुकसान झालं असेल या सर्व गावच्या पिकाचे त्वरित पंचनामे करून तोंडाशी आलेला असा महागड्या पिकाचा हळद आणि कांद्या बीजवाई कांदा या पिकाचं नुकसान झालेलं आहे. ज्वारी भुईसपाट झाली, या पिकाचं नुकसानीचे पंचनामे करून त्वरित शक्यतो लवकरात लवकर शासनाने शेतकऱ्याला मदत करावी अशी मी या पंचक्रोशीमधील असलेल्या सर्व गावाच्या वतीने शासनाकडे विनंती करतो. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित पंचनाम्याचे आदेश देऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना होईल तेवढी मदत करावी आणि पाठीमागे बऱ्याच शेतकऱ्याचा विमा बाकी आहे, तो विमासुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावा आणि शेतकऱ्याला सहकार्य करावं, एवढे बोलून मी या पंचक्रोश
कारेगाव माझ्या कांदा शेतामध्ये लावला होता तीस क्विंटल, तर तीस क्विंटल लावला. याच्यात अचानक रात्रीच्या वेळेस वारं पाणी आल्यामुळं त्याची मागणी होती कंपनीकडे ॲग्रीमेंट होती पन्नासची, तर सरासरी आम्ही आवरेज धरलं होतं एकरी तीन ते चार क्विंटल होईल. ते वारे पाणी आल्यामुळं आमच्या हाती काही याच्यातलं शून्य लागलेलं आहे. आम्हाला खर्च आला लाख ते सव्वा लाख रुपये आणि होण्याचं टार्गेट होतं तीन ते पावणे तीन लाख रुपया लोक. याच्यामध्ये आम्हाला काहीही शेतकऱ्याच्या हाती लागलेलं नाही. वारे पाण्याने सगळा कांदा शेताच्या बाहेर गेलेला आहे. या शासनाने आम्हाला लवकरात लवकर बांधावर येऊन व भरपाई द्यावी व आमच्या शेतकऱ्याकडे दूर लक्ष करू नये, ही आमची कारेगाववासियातर्फे कळकळीची विनंती आहे.
बहुजन शिव.